Yeah, hey. hey. yeah. केस पोलीस स्टेशनला मस्सा जोकरांचा प्रचंड तीव्र असंतोष आहे की ते महाजन आणि पाटील यापैकी महाजन हे स्वतः पोलीस स्टेशनला आले आणि कॉम्प्युटरवरती काहीतरी काम करत बसले याचा प्रचंड राग मस्सा जोकरांना आलेला आहे कारण हे, हे जवळपास महाजन आणि पाटील हे हंड्रेड तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे स आरोपी होण्याच्या बेतात आहेत स आरोपी होतील आणि यांना स आरोपी करावं अशी मसाजोकरांची नुसते मसाजोकरांची नाही तमाम केस तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे इच्छा आहे कारण या महाजन आणि पाटील राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेलं आहे आकाची जी गँग आहे खालची विष्णू चाटे फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं कारण एक तीनशे सात ऑलरेडी कृष्णा आंधळेवर दाखल होता कृष्ण आंधळे म्हणजे तीनशे सातचा फरार आरोपी असताना ये इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्यनियमाने भेटत होते आणि केस पोलीस स्टेशन मधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहेत सीसीटीव्ही uh, मध्ये सुद्धा गप्पा मारताना आता तीनशे सातच्या आरोपी बरोबर जर पोलीस स्टेशन मधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही हा तीनशे सात मध्ये ऑलरेडी फरार आहे फरार असताना केसच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे हे दोन्हीही लोक महाजन अजून सस्पेंड नाहीत फक्तच राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी आहे आणि आता वैभव पाटील इथं अधिकारी आलेले आहेत त्यांच्याबद्दल मात्र मासा जोकरांनी समाधान व्यक्त आहे के आणि केस तालुक्यातले सर्व प्रमुख मंडळी केसचे नगराध्यक्षपासून पासून माजी नगराध्यक्ष केसचे माजी सभापती हे सगळे जबाबदार लोक या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या वेग पक्षाचे लोक आहेत सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल मत चांगलं व्यक्त केलं आहे आणि आम्ही ही ही मागणी केली की के काही केस पोलीस स्टेशनचे कर्मचारी आरोपी ज्यावेळेस इथं न्यायालयात आणले जातात त्यावेळेस आरोपींची बडदास्त राखायला जातात अशा प्रकारची एक कंप्लेंट इथं होती तर त्या बाबतीमध्ये वैभव पाटील यांच्याशी माझं बोलणं झालं ते म्हणले इथून पुढं असं होणार पोलीस अधीक्षकांना देखील बोलणं झालं झालं काय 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 होतं आणि ते सूचना केल्या नाही पोलीस अधीक्षकांशी मी सततच बोलतो जे फरार आरोपी आहे म्हणजे यातला कृष्ण आंधळे असेल महादेव मुंडेच्या प्रकरणातले असतील राजस्थानी मल्टीस्टेटच्या बाबतीतले राजस्थानी मल्टीस्टेटचा सुद्धा गोडगंबालाच आहे ना पंधरा पंधरा महिने कसं काय ते संचालक बाहेर फिरतात आणि त्या संचालकांना पैसा परळीतूनच होतो त्यांच्या एका शिक्षण संस्थेतून तर तो, तो, तो बंद झाला पाहिजे आणि एस पींना माझी विनंती मी केलेली हे सगळे आरोपी फरार आरोपी जेवढे असतील तेवढे उचला आणि आत घाला स्टेटस स्टेटस संदर्भात बोलणं झालं हा हे जे अशोक मोहिते या तरुणावर तीनशे सातचा आणि तो होमगार्ड आहे धारूर तालुक्यातली ही घटना आहे त्याच्या हा केस तालुक सॉरी केस तालुक्यातलीच ही घटना आहे बॉर्डर पोलीस स्टेशन धारूर आहे आणि होमगार्ड आहे तो मुलगा पळच वाचला आहे आता काल परवा त्याचा डिस्चार्ज झालाय आणि त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत त्यातला एक आरोपी हा साडे सतरा वर्षाचा आहे तेव्हा तिथले वाघमोडे साहेब यांच्याशी माझं आत्ता बोलणं झालं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि पोरशे प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्य शंभर टक्के बालाजी तांदळे महाराज कायतरी त्याला माहिती कोणते महाराज आहेत काय माहिती बाला तात्या हा तात्या विंचू जो आहे त्याचा बहुतेक हा भाऊ असावा हा सुद्धा तपासामध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार की माझी गाडी जी आहे ती तपासासाठी पोलिसांनीच घेतलेली होती आणि त्या हे त्याचा रेकॉर्ड देखील त्यांनी दाखवलेला आहे तो समोर हो येतो शंभर टक्के काही सह आरोपी करावेत अशा प्रकारची मागणी एक सात मागण्या नऊ एकूण मागण्या त्यातल्या दोन मागण्याच्या बाबतीमध्ये ऑलरेडी निर्णय होत आलेला आहे एक म्हणजे माननीय उज्वल निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर व्हावी आ, दुसरी जी आहे ते फास्ट ट्रॅकवरती तर मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्या बाबतीत सांगितलं आहे फास्ट ट्रॅक कोर्टातच या घटनेची सुनावणी होणार आहे आणि चार्जशीट आता म्हणतायत परंतु माझ्या मते सत्तर टक्क्यापर्यंत एस आय टी गेलेली आहे अजून तीस टक्के फक्त त्या तीस टक्क्यामध्ये मासाजो करांचे जे आहे ते म्हणणं ऐकून घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती महबूब शेट्टी आपले करा तर निवडणुकीमध्ये विरोधी पक्षात विरोध विरोधक सरकारी कर्मचाऱ्यांवर दबाव आणून मतदान करून घेतला असं तुमच्या विरोधात तक्रार आहे आणि पाच तारखेला म्हणजे नोटीस दिली खंडपीठाने नोटीस बजावली हे बघा कोर्टाची नोटीस येत असते तर का ती येईल परंतु ही जी त्यांची तक्रार आहे ती तक्रार मतदानाच्या दिवशी त्यांनी करायला पाहिजे नंतर केलेल्या तक्रारीला कुठेही काही महत्त्व प्राप्त होत नाही आणि आष्टी मतदार संघातल्या ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी ब्लँकिट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे पोस्ट पिकर पॅकर शिक्षण दहावी बारावी पगार सोळा हजार ते अठरा हजार पर्यंत शिफ्ट रोटेशनल शिफ्ट सकाळी सहा ते दुपारी तीन दुपारी तीन ते रात्री बारा रात्री दहा ते सकाळी सात लोकेशन पिंपळे सौदागर खुंजवडी फेज एक विमाननगर बन गार्डन पिंपळे गुरव निगडी, नांदेड सिटी लाईफ रिपब्लिक पुनावळे चिंचवड हांडेवाडी रोड बाणेर बालेवाडी नगर आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी विमाननगर भूमकर चौक वाकड कस्तुरी चौक संपर्क आठ सहा शून्य पाच आठ आठ सात एक, एक शून्य शून्य